तर नमस्कार मित्रांनो, मी आलोय आता रानात. थंडी लईच वाजायला लागल्या बघा. सूर्य उगवायला लागलाय. सकाळचं 7 वाजले ती आणि सकाळच्या वातावरणात खूप ताजंतवानं वाटतंय बघा. आणि नजारा पण बघण्याजोगा आहे. पाण्याचा खळखळाट आवाज, माणसाने उसाला पाणी लावलं आणि अशा या कडाक्याच्या थंडीत माणसं अजून हातरुणात आहेत आणि शेतकरी रानात. पक्ष्यांचा चिवचिव असा आवाज ऐकायला लागले, लईच भारी वाटतंय. विज्ञान तर लय पुढे गेले, पण ही काय म्हणते ती अजून कुणालाच काय कळलेलं नाही. काय म्हणत असतील हो? रानात धुक्याची चादर पडावी आणि दवबिंदू दिसणार नाही असं कधीच होऊ शकत नाही. कवळ्या पहाटेला अंगणात माझ्या सुगंधित असा मोगरा पसरला. कवळ्या पहाटेला अंगणात माझ्या सुगंधित असा मोगरा पसरला. पाहून त्यांचे गंधाळीत सौंदर्य पानावरच्या दवबिंदूचा तोलच घसरला. उसाच्या लावणी उगवून यायला लागल्या आणि त्यात ह्यो मक्का. काय नजारा दिसतोय हो. सूर्य उगवायला लागलाय. ते खुळं आलं बघा कांदा घेऊन. आता कांदा लावायचा मित्रांनो. तो का असा लावायचा लावणीत कांदा. पोरं आपण फॉरेनवरनं मागवलेत कांदा लावायसाठी. अजून एक जण दाखवायचा विसरलोच. हो का, हो बघा इथं बसलाय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.